नमस्कार, मी डॉक्टर रजनी पतकी. आपण पाहत आहोत श्री विष्णुपुराण प्रथम अंश अध्याय 13. काल आपण पाहिलं की वेनराजाच्या डाव्या हातापासून त्यांनी ऋषींनी मंथन केलं, पण डाव्या हातापासून नाही, उजव्या हातापासून केलं. आणि उजव्या हातापासून मंथन केल्यानंतर त्यापासून पृथू हा मुलगा तयार झाला आणि तो प्रज्वलित अग्नीसारखा दैदिप्यमान होता. आणि त्याचा जन्म झाल्याबरोबर आकाशातून दिव्य धनुष्य, दिव्य बाण आणि एक कवच खाली उतरलं. पृथूचा जन्म झाल्याबरोबर वेनाचे जी काही पापं होती ती नाहीशी झाली आणि तो स्वर्गलोकाला गेला, कारण सत्पुत्र त्याला झाला म्हणून. आणि महात्मा पुत्र झाला, त्यामुळे त्याचं पुम नावाच्या नरकापासून संरक्षण झालं. त्यानंतर महाराज पृथूच्या अभिषेकासाठी समुद्र आणि नद्या सर्व प्रकारची रत्ने आणि जल घेऊन उपस्थित झाल्या. त्यावेळेला अंगिरस हे देवगण, त्यानंतर ब्रह्मदेव आणि स्थावरजंगम सगळ्या प्राणी वस्तू त्या ठिकाणी आल्या आणि वेनपुत्र पृथू याचा त्यांनी राज्याभिषेक केला. पृथूच्या हातावरती, उजव्या हातावर चक्राचं चिन्ह होतं, ते पाहून तो विष्णूचा अंश आहे असं जाणून ब्रह्मदेवांना अतिशय आनंद झाला. हे भगवान विष्णूंचे हे चक्र, याचं चिन्ह चक्रवर्ती राजांच्या हातावरती असतं आणि त्यांचा प्रभाव देवतासुद्धा कमी करू शकत नाहीत. हा राजा महातेजस्वी असल्यामुळे धर्मकुशल होता आणि त्याने ज्या प्रजेला त्याच्या पित्याने असंतुष्ट केलं होतं त्या प्रजेचं अनुरंजन केलं आणि अनुरंजन केल्यामुळे त्याला राजा असं म्हणायला लागले. तो जेव्हा पाण्यातून चालत असे तेव्हा पाणी दुभंगत असे, त्याला मार्ग देत असे. पर्वतही त्याला मार्ग देत असत आणि त्याची ध्वजा कधीही भंग पावत नसे. पृथ्वीसुद्धा बिना धान्य पेरतासुद्धा ती धान्य उत्पन्न करू लागली. केवळ चिंतन मात्राने अन्न सिद्ध व्हायला लागलं आणि सर्व गायी कामधेनू रूप झाल्या आणि झाडाच्या पानापानामध्ये मध भरला गेला. राजा पृथूने पैतामह हा यज्ञ केला. त्यामध्ये सोमाभिषव भूमी हा जो दिवस असतो त्यावेळेला सुतांचा जन्म झाला. त्या महायज्ञामध्ये मागधाचा पण जन्म झाला. ऋषीगण त्यांना म्हणाले, तुम्ही वेनपुत्र महाराज पृथूची स्तुती करा, कारण तुम्ही अत्यंत चांगली स्तुती करू शकता. तेव्हा त्या दोघांनी हात जोडून ब्राह्मणांना म्हटले की हा राजा तर नुकताच जन्म पावलेला आहे, अजून त्याने काही कार्य केले नाही, तो कुठले कर्म जाणतही नाही, त्याचे कुठले गुण अजून प्रकट झाले नाहीत, मग आम्ही याची स्तुती कशी बरे करावी? तेव्हा कुठला आधार आहे की ज्याने आम्ही त्याची स्तुती करावी? तेव्हा ऋषी म्हणाले की हे मागध आणि सूत, हा महाबली चक्रवर्ती महाराज भविष्यामध्ये जे जे काही कर्म करेल त्याचे तुम्हाला आपोआप ज्ञान होईल आणि त्याचे तुम्ही स्तवन कराल. पुढे पराशर ऋषी सांगतात की राजाने पण ते ऐकलं आणि त्याने असा विचार केला की मनुष्य सद्गुणांच्यामुळे प्रशंसेला पात्र होतो, मग हे सगळे सद्गुण मला उपार्जित केले पाहिजेत, मिळवले पाहिजेत, कारण मी आता ही स्तुती नीट ऐकेन आणि ते जे जे गुण सांगतील सद्गुण ते ते मी अवलंबण्याचा प्रयत्न करेन. अशा प्रकारे राजाने मनामध्ये निश्चय केला आणि त्या दोघांनी महाराज पृथूचं त्याचं जे काही भावी कर्म होणार आहे ते लक्षात आणून त्याने त्याची उत्तम प्रकारे स्तुती करायला सुरुवात केली. ते असं म्हणाले की हे महाराज जे आहेत ते सत्यवादी, दानशील, सत्यमर्यादा असणारे, लज्जाशील, सुहृद म्हणजे सर्वांचे मित्र, क्षमाशील, पराक्रमी आणि दुष्टांचं दमन करणारे आहेत. हे राजे, धर्मज्ञ, कृतज्ञ, दयावान, प्रियभाषी, माननीय जे लोक आहेत त्यांना मान देणारे, यज्ञपरायण, ब्रह्मण्य म्हणजे ब्राह्मणांचा आदर करणारे, साधू समाजामध्ये सन्मानित होणारे आणि शत्रू आणि मित्र यांच्याबरोबर समान व्यवहार करणारे आहेत. पृथुराजाने ते सर्व आपल्या मनामध्ये लक्षात ठेवलं आणि त्या प्रकारचं त्यांनी कार्य करण्याचं ठरवलं. तेव्हा त्याने पृथ्वीचं पालन करताना मोठे मोठे यज्ञ केले की ज्यामध्ये खूप मोठी दक्षिणा दिली जाते. पृथूच्या जन्माआधी जे काही अराजक होतं त्यावेळेला पृथ्वीवरच्या सगळ्या वनस्पती नष्ट झाल्या होत्या, त्यामुळे व्याकुळ झाली होती पृथ्वी. ती पृथूकडे आली आणि मी का आले आहे असं तिने त्याला प्रणाम करून सांगितलं.
पृथ्वी म्हणजे पृथ्वीवरची प्रजा तिथे आली होती. ती प्रजा म्हणाली, हे प्रजापती नृपश्रेष्ठ, अराजकता आधी होती, त्यामुळे पृथ्वीवरच्या सगळ्या औषधी वनस्पती म्हणजे आपल्याला जे रोज दैनंदिन भोजनासाठी वगैरे लागतं, औषधासाठी लागतं, ते सगळं नष्ट झालं, त्यामुळे आम्ही सगळे क्षीण झालो आहोत. म्हणून विधात्याने आपल्याला जीवनदायक असं बनवलेलं दिसतंय. तेव्हा आम्हाला या क्षुधारूप महारोगापासून आमचं जीवनाचं रक्षण करा, आम्हाला औषधी वनस्पती सर्व मिळू द्यात. हे ऐकल्यानंतर पृथूने आपलं आजगव नावाचं दिव्य धनुष्य घेतलं आणि दिव्य बाण घेतले आणि तो अत्यंत रागाने पृथ्वीवरती निघाला. म्हणजे त्याला असं वाटलं की ही पृथ्वीनेच सगळं लपवून ठेवलेलं आहे की काय. पण पृथ्वी खूप घाबरली आणि तिने गाईचं रूप घेतलं आणि ती ब्रह्मलोकामध्ये ब्रह्मदेवाच्या जवळ गेली. आणि म्हणजे ती जाताना जिथं जिथं ती गेली तिथं तिथं पृथू तिच्या मागे मागे जात होता. ते पाहून पृथ्वी पृथूला म्हणाली, हे राजेंद्र, अरे मी तर एक स्त्री आहे आणि तू स्त्रीवध करणार का? आणि मला मारल्यानंतर तुला सगळ्या वनस्पती वगैरे कशा मिळतील? तेव्हा पृथू तिला म्हणाला की एक अनर्थकारी जो असतो त्याला नष्टच करावं लागतं, कारण तेच पुण्य आहे. मग पृथ्वी म्हणाली की हे राजा, जर प्रजेसाठी त्यांच्या हितासाठी तू जर मला मारणार असशील, नष्ट करणार असशील, तर प्रजेला आधार काय राहील बरं? मग पृथू म्हणाला, अगं वसुधे, आपल्या आज्ञेचं तू उल्लंघन करते आहेस, त्यामुळे मी तुला मारेन आणि योगबलाने सगळ्या प्रजेचं रक्षण करेन. तेव्हा हे त्यांचं ऐकल्यानंतर हे सगळं सांगत असताना पराशर म्हणाले की पृथ्वी खूप भयभीत झाली आणि तिने पृथूला पुन्हा पुन्हा प्रणाम केला. पृथ्वी म्हणाली, हे राजन, जर आपण प्रयत्नपूर्वक एखाद्या कार्याला आरंभ केला तर ते कार्य सिद्ध होतं, म्हणजे पुरं होतं. म्हणून मी पण तुला एक उपाय सांगते, जर तुझी इच्छा असेल तर तू त्याप्रमाणे कर. हे नरनाथ, मी ज्या समस्त औषधी माझ्या पोटामध्ये घेतलेल्या आहेत तर त्या जर तुला हव्या असतील तर दुग्धरूपाने मी तुला त्या देईन. म्हणून हे धर्मात्म्यांमध्ये श्रेष्ठ असे महाराज, तुम्ही प्रजाच्या हितासाठी असा कोणीतरी एक वासरू शोधून आणा की ज्याच्यासाठी मी हे दूध देऊ शकेन.
म्हणून आपण मला सगळीकडे समतोल करा, म्हणजे उत्तमोत्तम औषधींचं जे बीज आहे ते दूध मी उत्पन्न करेन. अर्थात पृथ्वी जी अगदी ओबडधोबड होती आणि तिथं शेती करता येत नव्हती, ती पृथ्वी, ती जमीन राजाने प्रथमतः समतल केली असा आपण याचा अर्थ घेऊ शकतो. धन्यवाद.